अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज स्वामी तुम्हाला म्हणत आहेत, बाळा, तू योग्य ठिकाणी आला आहेस. तुझ्या जीवनात जे काही घडणार आहे ते आज तुला या संदेशातून समजणार आहे. माझी इच्छा तू पूर्ण केली आहे, कारण माझं स्वप्न तुझ्यासमोर या संदेशातून येणार आहे. मी तुझ्या जीवनात येणारे चढउतार, तुझ्या जीवनात येणारे संकट हे मला पाहवत नाही, कारण तू सध्या खूप गुंतला आहेस. कठीण परिस्थिती, परिवार आणि जिम्मेदारी यामधून इतके गुंफत गेला आहेस की तुझं अस्तित्व तुला ओळखणे शक्य नाही. बाळा, माझ्यावर विश्वास असेल तर होय स्वामी, तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे. कमेंट कर. तुझ्या डोळ्यात स्वामींप्रती असणारा प्रकाश आणखी लख्ख होईल आणि तुमच्या जीवनामध्ये या देवाचे अस्तित्व आणखी वाढेल. तुमची प्रगती आणि तुमची परिस्थिती या दोन्हीमध्ये तुम्हाला यश मिळेल. स्वामी म्हणतात, बाळा, तू आहेस, तू कोण आहेस, तुझं अस्तित्व काय आहे? अरे, शरीरावर ज्या मनावर तू प्रेम करतो ते खरंच तुझं आहे का? ज्या दिवशी तू मरून जाशील, तुझा देह तू सोडून जाशील, त्यावेळी खरंच तू या देहामध्ये राहणार आहेस का? मग तू या देहावरती इतकं प्रेम का करतो? हे सत्य आहे की हे शरीर आपलं नसून हे पंचमहाभूतापासून बनलेले एक कृत्रिम आराखडा आहे. यामध्ये आपण आहोत म्हणजे फक्त आपलं अस्तित्व दाखवतो, कारण हे मन जे तुला दिसत नाही ते तू कधी पाहिले आहेस का की तुझे मन कसे आहे? कारण तुझे मन स्वतः स्वतः लहान गोष्टीचा बारकाईने विचार कर की या शरीरावरती तुझा कुठलाही अधिकार नाही आणि ज्या गोष्टीवर आपला अधिकार नसतो त्या गोष्टी कधीही आपल्या असत नाहीत, कारण ज्यावर आपण आपलं अस्तित्व दाखवतो त्या गोष्टी कधीच आपल्या नाहीत. तुझं सत्य आहे ते फक्त तुझं मन आहे. तू कोण आहेस हे फक्त तुझ्या मनाला विचार. तुझं मन म्हणजेच तू आहेस. ज्या दिवशी तू एक शरीर सोडून निघून जाशील त्या दिवशी काही क्षणात तुझ्याच घरातली तू जन्म दिलेले, तू वाढवलेले, तू स्वप्नात पाहिलेले तेच लोक पुढे येतील आणि तुझ्या शरीराचा दाह करून राख करतील. त्यामुळे कधीही या मोहमायेत गुंतू नकोस. जीवनाचे अस्तित्व जाणून घे, ओळखून घे. ही स्वार्थी दुनिया आहे. या ठिकाणी तू कधीही कोणाबद्दल मनामध्ये ईर्ष्या ठेवू नकोस. तुला वाटत असेल की एखादा व्यक्ती खूप श्रीमंत झाला, त्याने खूप प्रतिष्ठा मिळवली, त्याच्याकडे खूप पैसा आहे, तो खूप श्रीमंत आहे, परंतु तुझ्या शरीराला त्याच्याशी काहीही देणे घेणे नाही. ज्या दिवशी तुझे या शरीराला त्रास होतो, त्या शरीराचा त्रास फक्त शरीराचा नाही तर तुझ्या मनाचा त्रास आहे. त्रास कधीही तू पाहत असलेल्या चमड्याला, या पंचमहाभूताच्या आकृतीला होत नाही, तर तो तुझ्या मनाला होतो. तुझ्या मनाला लागलेला रोग असतो, तो तुझ्या मनाला लागलेला असतो. कारण शरीर आपलं नाही, हे देवाने दिलेली एक देणगी आहे, हे विसरू नको. तुझ्या जीवनात तुला उद्धार करायचा आहे तरी या देहापासून तुला मुक्त व्हावे लागेल. मुक्त होणाराच फक्त तुला या देहापासून आसक्ती काढून घ्यावी लागेल. तर तुला मुक्त करण्यासाठी नामस्मरण करावे लागेल, सत्कर्म करावे लागेल. गुरु प्रेमानंद महाराज सांगून गेले, सांगत आहेत आणि सांगत राहतील. कारण तो एक कृष्ण अवतार आज पृथ्वी तलावर तुझ्या मनात भटकलेल्या जीवनासाठी आज इथे मार्गदर्शन करत आहे. तो तुझ्या मनाला सांगत आहे की तू योग्य मार्गाने चालत राहा. या पृथ्वीचा उद्धार करण्यासाठी सुद्धा एक देवाचे अस्तित्व आहे आणि तुमच्यासमोर आलेला एक प्रकारे क्षण आहे जो कधीही तुम्ही अनुभवू शकत नाही. परंतु तुम्हाला अनुभवायचे असेल तर फक्त तुम्हाला या मोह मायेपासून आपल्या आणि तुमच्या मुक्तीसाठी दूर राहायला हवं. माझं तुझं या गोष्टी सोडून देऊन जीवनाचा उद्धार करावा. जीवनाचा उद्धार एका क्षणी होणार. तो क्षण म्हणजे ज्यावेळी तुझ्या मुखामध्ये देवाचे, तुझ्या प्रिय परमात्म्याचे नामस्मरण तू करत राहशील, त्यावेळीस तू या मोहमायेतून मुक्त होशील. कारण हा देह कधी चांगल्या गोष्टी लवकर स्वीकारत नाही आणि वाईट गोष्टी कधीही लवकर सोडत नाही. मन हे इतके चंचल आहे की ते कधीही एका ठिकाणी राहत नाही. तू ज्या ठिकाणी त्या मनाला घेऊन जाशील त्या ठिकाणी कायम जात राहतं. फक्त तुला विचार करायचा आहे की तुला कुठल्या गोष्टींमध्ये गुंतायचं आहे आणि कुठल्या गोष्टींपासून तुला दूर राहायचं आहे. हे जग आहे, इथे स्वार्थ, मोह, मत्सर, माया या गोष्टींचा बाजार आहे. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने, आपापल्या सोयीने जीवन जगत आहे. कोणाला सुख आहे, कोणाला दुःख आहे, परंतु प्रत्येकजण आपापल्याला हवे आहे आणि तसेच जगत आहे. काय नको, काय हवे आहे यातच प्रत्येकजण गुंतून आहे. देवाने यश प्रत्येकासाठीच तयार केलेले आहे. देवाने रूप प्रत्येकासाठीच तयार केलेले आहे. देवाने यश प्रत्येकाच्या हातात दिलेले आहे, परंतु तुम्हाला त्यावरती किती पद हक्क घ्यायचा आणि किती पद तुम्हाला त्याचं अनुसरण करायचं हे मात्र परमेश्वराच्या हातात आहे. अरे, तुझ्यासोबत एखादी व्यक्ती वाईट वागते, तुझ्यासाठी वाईट विचार करते, तुझ्या जीवनात संकट निर्माण करते, तुझी प्रतिष्ठा समाजामध्ये मलिन करण्याचा प्रयत्न करते, परंतु तू कधीही त्याला प्रत्युत्तर करू नको. कर्म असं ठेव की त्याला त्याच्या शब्दाचा, त्याच्या कर्तव्याचे उत्तरच भेटून जाईल. न बघता न बोलता मिळून जाईल. तुझं कर्म आणि तुझं कर्तव्य इतकं श्रेष्ठ असायला हवं की प्रत्येक माणूस तुझ्या कर्मापुढे झुकला पाहिजे. प्रत्येक माणूस तुझे कर्म पाहून त्याचं अनुसरण करत राहिला पाहिजे. कारण चांगल्या गोष्टी करण्यासाठी प्रत्येकाच्या मनाची तयारी होईलच असं नाही. बाळा, तुझ्याशी बोलणं म्हणजे तुझ्या जीवनातील संकटे दूर करणं हाच माझा उद्देश आहे. कारण मला माहीत आहे की तू इतरांचा विचार करतोस, सर्वांसाठी तू झगडतोस, परंतु या ठिकाणी जेव्हा तुझ्यावर संकटे येतात तेव्हा तुला मदतीची गरज असते, तेव्हा तिथे कोणीही तुझ्या मदतीसाठी धावत नाही आणि त्यावेळी सर्वात शेवटी तुला आठवण येते तुझ्या परमात्म्याची, परमपित्याची, तुझ्या मनामध्ये राज्य करणाऱ्या स्वामी संदेशांची आणि स्वामी आशीर्वादांची आठवण येते. स्वामी आशीर्वाद तुम्हाला मिळत राहिले तर नक्कीच तुमच्या जीवनात कुठलेही संकट येणार नाही आणि तुझ्या जीवनात तू प्रगती नक्कीच करशील. बाळा, वाईट गोष्टीला जीवनामध्ये थारा देऊ नकोस. धर्माने चाल, ब्राह्मण सेवा कर, बुद्धीने काम कर आणि तुझ्या मनामध्ये असणारी देवाची सेवा करत राहा. मुखामध्ये नामस्मरण कर. सर्वात पहिले गुरु माता पिता आहेत या गोष्टीतून अंतःकरणामध्ये रुजवून ठेव. तुझ्या जीवनात सुखमय होऊन जाईल. सहन करता येईल ते करत राहा, कारण शांत राहतो तोच संत असतो. संत नाही तो कधीही शांत नाही, हे मात्र विसरू नकोस. ज्याला जीवनामध्ये काही साध्य करायचे आहे त्याला सर्वात प्रथम आपल्या मनामध्ये शांती आणि शांतीचे नाव आणावे लागेल. खूप गरजेचे आहे. ज्याच्या मनामध्ये शांती आहे त्या ठिकाणी संत आल्याशिवाय राहत नाही आणि ज्यांच्या मनापासून मोहमाया दूर आहे तो संत झाल्याशिवाय राहत नाही. संत होण्यासाठी या देहाचा नाश हा नक्कीच करावा लागतो आणि या देहाचा त्याग करण्यासाठी फक्त तुझ्यासोबत आहे तर ते तू केलेले नामस्मरण. म्हणून नेहमी नामस्मरण करत राहा. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.